श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आजपासून स्वामी भक्त हो, आजपासून श्रावण महिना सुरू होत आहे. तर श्रावण महिन्यातील एक खास पूजा, आजपासून श्रावण सुरू होत आहे म्हणून अगदी मनापासून आज धकाधकीच्या जीवनात अगदी कमी वेळेत अत्यंत प्रभावी अशी पूजा. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी भक्त हो, मी आज श्रावण महिन्यातील शिवपूजा कशी करावी, श्रावण महिन्यात रोज अगदी थोड्या वेळात तुम्ही शिवाची पूजा कशी करू शकता, त्याचं पुण्य खूप आहे. तुमच्याच बागेतील किंवा घरातील कुंडीतच सायंकाळी 6 वाजता पार्थिव शिवलिंगाचं हे तर तुम्ही बघू शकता. मी हे पार्थिव शिवलिंग तयार केले आहे. माझ्या घरात कुंडी आहे, त्या कुंडीतच मी ते शिवलिंग तयार केलेलं आहे आणि त्याची पूजा मी आता करत आहे. अभिषेक घालून मी त्याला भस्म अर्पण करीत आहे. शिवशंभो शंकरा, शिव हर हर महादेव, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अशा प्रकारे तुम्ही घरातच कुंडीतच अशी पूजा लिंग तयार करून पूजा करू शकता. ओम नमः शिवाय. भस्म, तांदूळ, तुम्ही दूध बी घालू शकता, बेलफूल, चंदन, बेल, शमीपत्र, असं जे काही तुमच्यापाशी उपलब्ध जे असेल त्याच्यापासून तुम्ही षडोपचारे पूजा करू शकता. हे शिव शंकराला अगदी भोळे शंकर आहेत. शंकर भक्तांना खूप अगदी थोड्या कमी वेळातल्या आणि अगदी मनोभावे केलेल्या थोडक्या पूजेतच प्रसन्न होतात. मी हे धोत्र्याचं फळसुद्धा वाहू शकते. मला हे भेटलेलं आहे, मिळालेलं आहे, त्यामुळं मी हे सुद्धा वाहू शकते. शिवशंभो शंकरा. मी हा दीप ओवळला आहे. मी धूप ओवळला आहे. शिवशंभो शंकरा. अशा प्रकारे तुम्ही घरच्या घरी कुंडीतच अगदी कमी वेळात तुम्ही पूजा करू शकता. तुमच्या घरी तुमच्यापाशी तुमचं जे उपलब्ध असेल ते, जे साखर, गूळ किंवा दूध, साखर किंवा काही तुमचा गोड पदार्थ असेल तो तुम्ही जर त्याचं नैवेद्य दाखवू शकता.
नैवेद्यम समर्पयामी. शिवशंभो शंकरा शिव हर हर महादेव. मनोभावे प्रार्थना करावी, मनातील इच्छा बोलावी व 15 ते 20 मिनिटांनी ते शिवलिंग तिथेच विसर्जन करावे. ही पूजा करताना फक्त तुळस असेल त्या झाडात, त्या कुंडीत करू नये. तुळशीचं झाड असेल त्या कुंडीत करू नये. दुसऱ्या कोणत्याही झाडाच्या कुंडीत तुम्ही करू शकता. नोकरी करणाऱ्या स्त्रिया, पुरुष, मुलं, मुली कोणीही पूजा कमी वेळात जास्त पुण्य व मनोवांछित फल प्राप्त करण्यासाठी खूपच उपयोगी आहे. म्हणून अगदी थोडक्या वेळात थोडीशी पूजा आणि खूप सारं पुण्य, खूप सारं पुण्य तुम्हाला मिळू शकतं. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.